आता तर आम्ही काही दिवसाआधी महानगरपालिकेचा भोंगळ कारभार रस्त्यावर आणला आणि आम्ही महानगरपालिकेत कचराच नेऊन टाकला लोकांच्या घरचा. अशा प्रकारचे आम्ही उपक्रम केले. जिथं रस्ता नसेल तिथं रस्तासुद्धा आम्ही बनवून दिला लोकांना, मुरुम टाकून दिला, कोणाला गड्डे बुजून दिले. आणि जिथं होत नाही तिथं प्रशासनाला करण्यास भाग पडलं. अशी विविध गोष्टी आहेत आणि त्या प्रामुख्याने आमच्या नजरेत आहेत.
अजित पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि अजित पवार गट हे महायुतीसोबत महाराष्ट्रात सुद्धा <coughs> सत्तेत आहे.
हो हो
तर तुम्ही निवडून आल्यानंतर अजित पवार गटाचा आपल्या प्रभागाला तो काय फायदा होईल?
बिलकुल प्रचंड फायदा होईल. माननीय अजित भाऊ अजितदादा पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आहेत. पक्षप्रमुख असून स्थानिक संजयभाऊ खोडके आमचे नेते, आमदार आहेत विधान परिषदचे आणि आमच्या अत्यंत सोज्वळ स्वभावाच्या सुलभाताई खोडके ह्या या मतदारसंघाच्या आमदार आहेत. या दोघांची जोड आणि राज्यात असलेलं त्यांचं प्रतिनिधित्व, राज्याच्या सत्तेत असलेलं अधिपत्य ही अजित पवार साहेबांचं हे आम्हाला नक्कीच या शहरासाठी, या प्रभागासाठी, प्रगतीसाठी योग्य राहील. आणि त्यांनी दिलेली उमेदवारी ही आम्ही समाजाच्या शेव शेवटच्या घटकापर्यंत त्यांना पोचवण्याचं काम करेल.
नमस्कार, द ओजीज हिअरच्या नवीन एपिसोडमध्ये विदर्भ राजनीतीमध्ये मी अक्षय आपलं स्वागत करतो. प्रभाग क्रमांक एकचे अजित गटाचे उमेदवार चंदू उर्फ चंद्रकांत खेडकर सर आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपल्या विदर्भ राजनीतीच्या स्टेजवर आपलं मी स्वागत करतो.
नमस्कार.
सर्वप्रथम आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा परिचय,
सर्वप्रथम मी विदर्भ राजनीतीचे आभार मानतो. सुरुवातीला
आपला परिचय.
माझं नाव <clears throat> चंदू खेडकर म्हणून मला परिसरात गेल्या पंचवीस वर्षापासून लोक ओळखतात. तसं नाव माझं पूर्ण चंद्रकांत एकनाथराव खेडकर आहे आणि या चंदू खेडकर या नावाला लोकांनी फार प्रेमाने आपला एक माझ्या आईवडिलांनी जे माझं नाव ठेवलं चंदू, चंदू हा किती मोठा झाला तरी छोटा असतो, त्यामुळं ते जे छोटंपण आहे शहरात राहत असताना प्रत्येक माणसाला आपलंसं वाटणारं ते नाव आहे. <clears throat> त्या नावाला आकर्षित असणारी सर्व मंडळी, त्यामुळं ते नाव आणखी साजेसं झालं साजेसं झालं मोठं नाही म्हणता येईल पण साजेसं झालं.
मोठं झालं, साधं झालं. आणि याआधी तुम्ही निवडणूक लढला होता आणि तुमचा पराभव झालेला होता, त्यावर काय सांगाल आणि यावेळेस तुम्ही काय असं वेगळं काहीतरी ठेवलेलं आहे?
वास्तविकता अशी आहे, <clears throat> <clears throat> देशातली सर्वसाधारणपणे लोक लोकसभा, विधानसभा ह्या एकसदस्यीय प्रणालीने लढल्या जातात. मात्र पक्षीय प्रणालीचं बळाबळ मोजण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तीन चार सदस्यीय प्रणाली वापरल्या जाते आणि ती याच्यासाठी की पक्षालाच महत्त्व असलं पाहिजे, सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे हा कोंजल्या गेला पाहिजे, दाबल्या गेला पाहिजे, त्याला कुठं उठता येऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. <clears throat> सामान्यपणे प्रभाग रचना एवढी मोठी आहे की आपल्या राज्याला लागून असलेलं गोवा राज्य, त्या गोवा राज्याच्या विधानसभेच्या मतदारसंघापेक्षा प्रभागाचा क्षेत्रफळ जास्त आहे आणि मतदार जास्त आहे, अशी वास्तविकता आहे.
बरोबर.
आणि माझा पराभव यामुळे झाला की मी पहिल्यांदा दोन हजार सतराला निवडू निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आणि ती निवडणूक लढलो, फार यशस्वीपणे निवडणूक लढलो. <clears throat> आणि सामान्यपणे लोकांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो सा कार्यकर्ता नजरेसमोर होता लोकांच्या. मात्र लोकांना राजकीयदृष्ट्या त्याची किंमत नंतर मोजावं लागली, कारण सामाजिक प्रभाग रचना असल्यामुळं, प्रचंड मोठी प्रभाग रचना असल्यामुळं तिथे भूक्षेत्र आणि बरेचसे अपरिचित परिसर या प्रभागाला संलग्नित झाले आणि तिथपर्यंत पोहोचणं या पुढील दहा दिवसात हे अशक्यप्राय असते आणि त्याचाच बळी मी पडलो.
बरोबर.
लोकांना त्याचं दुःख झालं, लोकांनी दुःख प्रगट केलं की आमच्याकडनं काही चुका झाल्यात असो, <clears throat> मात्र लोकांना वाटलं की हा क्षमता प्राप्त आहे. आणि तदनंतर आता नऊ वर्ष होत आहेत, नऊ वर्षापर्यंत माझा प्रवास कुठेही थांबला नाही. पराभव जरी झाला, मध्यंतरीच्या काळात कोरोनासारखी महामारी आली. महामारीच्या काळात <clears throat> शहर आहे, शहरात जगत असताना मोठ्या लोकांना म्हणजे कॉलन्यांमध्ये राहणारी श्रीमंत जी मंडळी राहते त्या मंडळींना सामान्यपणे कार्यकर्त्याची फारशी गरज पडत नाही आणि गोरगरिबांना जी सामाजिक गरज पडते, आरोग्य असेल, ब्लड असेल, त्यांच्या निराधारच्या केसेस असतील, अपंग असतील, विधवा असतील, या सर्व लोकांना मदत करण्याची आपल्याला सेवा करण्याचा वेळ मिळतो, मोका मिळतो.
बरोबर.
मात्र श्रीमंतांना मदत करण्याची गरज पडत नाही. त्यामुळं श्रीमंत हा आपल्या कवेत येणं फार कठीण असते. मात्र कोरोनासारखी महामारी आली आहे, त्या महामारीत त्या श्रीमंतांनासुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्याची गरज पडली. कारण जो प्लाझ्मा तत्कालीन परिस्थितीत रुग्णांना, कोरोना झालेल्या रुग्णांना पाहिजे होता, तो प्लाझ्मा आमच्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांकडेच उपलब्ध होता. कारण रक्त देणारी जी संघटना आहे ती संघटना आमची प्रभावीपणे काम करत होती. सोबत <clears throat> मोठमोठ्या पैसे असताना पोते पोत खूप तुमच्याकडे बॅग भरलेल्या पैशाच्या असतील, मात्र दवाखान्यात जागा उपलब्ध नव्हती. त्या रुग्णांना दवाखान्यात जागा उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा आम्ही या श्रीमंत असणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यामुळं आज आमचा लौकिक लहानापासून तर मोठ्यापर्यंत, गरिबापासून तर कितीही मोठा बंगला असेल मात्र तो चंदू खेडकरला नक्की प्रभागातला मनुष्य हा ओळखतो. आणि या प्रभागात असलेल्या विविध गोष्टी ज्या आहेत प्रत्येक गोष्टीचं आकलन करत आम्ही त्या गोष्टीवर खल करत त्या प्रश्नाला, उपस्थित असलेल्या प्रश्नाला वाचा फोडत फोडत आम्ही या प्रभागाची वाटचाल करत. प्रभाग क्रमांक एकमध्ये सत्तर टक्के शहर फक्त याच भागात वाढलं. मात्र शहर वाढलं पण त्या शहरात, त्या वाढलेल्या शहरात, त्या वाढलेल्या वस्तींमध्ये रोड, नाल्या आणि त्यांना लागणारं शुद्ध पाणी, सोबत सोबत <clears throat> त्यांना लागणारी लाईट, आरोग्य व्यवस्था, स्वच्छता, नाल्या स्वच्छ करणे, कचराची संकलन करणे, ह्या गोष्टीच्या ज्या मुबलक असायला पाहिजेत त्या अत्यंत संकुचित आहेत, त्या वाढायला पाहिजेत. ह्या प्रमुख समस्या आहेत. आणि आता तर आम्ही काही दिवसाआधी महानगरपालिकेचा भोंगळ कारभार रस्त्यावर आणला आणि आम्ही महानगरपालिकेत कचराच नेऊन टाकला लोकांच्या घरचा. अशा प्रकारचे आम्ही उपक्रम केले. जिथं रस्ता नसेल तिथं रस्तासुद्धा आम्ही बनवून दिला लोकांना, मुरुम टाकून दिला, कोणाला गड्डे बुजून दिले. आणि जिथं होत नाही तिथं प्रशासनाला करण्यास भाग पडलं. अशी विविध गोष्टी आहेत आणि त्या प्रामुख्याने आमच्या नजरेत आहेत.
अजित पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि अजित पवार गट हे महायुतीसोबत महाराष्ट्रात सुद्धा सत्तेत आहे.
हो हो
तर तुम्ही निवडून आल्यानंतर अजित पवार गटाचा आपल्या प्रभागाला तो काय फायदा होईल?
बिलकुल प्रचंड फायदा होईल. माननीय अजित भाऊ अजितदादा पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आहेत. पक्षप्रमुख असून स्थानिक संजयभाऊ खोडके आमचे नेते, आमदार आहेत विधान परिषदचे आणि आमच्या अत्यंत सजवळ स्वभावाच्या सुलभाताई खोडके ह्या या मतदारसंघाच्या आमदार आहेत. या दोघांची जोड आणि राज्यात असलेलं त्यांचं प्रतिनिधित्व, राज्याच्या सत्तेत असलेलं अधिपत्य ही अजित पवार साहेबांचं हे आम्हाला नक्कीच या शहरासाठी, या प्रभागासाठी, प्रगतीसाठी योग्य राहील. आणि त्यांनी दिलेली उमेदवारी ही आम्ही समाजाच्या शेव शेवटच्या घटकापर्यंत त्यांना पोचवण्याचं काम करेल. ती प्रगती, त्यांचा विकास, सर्वसामान्य माणसाचा विकास, रोड, नाल्या, वस्ती ह्या तर गोष्टी आहेतच, यासोबत आरोग्याच्या बाबतीत विषय असेल, स्वच्छतेच्या बाबतीत विषय असेल, विद्यार्थ्यांच्या बाबतीत विषय असेल, नवयुवकांच्या बाबतीत, उद्योगाच्या बाबतीत आपल्याला काय करता येईल महानगरपालिकेच्या माध्यमातून, तसंच नवयुवकांना आपल्याला रोजगार उपलब्धतेसोबतच त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण किंवा आपल्याला काही अभ्यासिका चालू करता येतील का महानगरपालिकेच्या माध्यमातून, विद्यार्थी चांगले विद्यार्थी कसे घडवता येतील, चांगला समाज कसा घडवता येईल, त्या माध्यमातून या प्रभागात आपल्याला रचना करायची आहे.
शंभर दिवसाच्या आत जर तुम्ही निवडून आले आणि शंभर दिवसाच्या आत पहिले काय तीन कामं कराल आणि त्याची तुम्ही ग्वाही द्याल की हे मी करणार म्हणून?
सर्वात पहिले आता तुडुंब असलेल्या ज्या नाल्या स्वच्छतेच्या बाबतीत असलेली दुरावस्था सर्वात पहिले आठ दिवसात या गोष्टीचा निपटारा केला जाईल. त्यानंतर असलेली सर्व मोडकळीस आलेली प्रकाशाची जे विद् लाईटची व्यवस्था आहे ती व्यवस्थित केल्या जाईल. जिथे पाणी नाही तिथे पाणी पोहोचवल्या जाईल. सोबत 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 आणखी विषय समा समाजातली जे जे दु दुर्बल घटक आहेत त्या लोकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोनातून अपंग असतील, विधवा असतील यांना न्यायिक भूमिका देत आपण कुठंतरी महानगरपालिकेचं जे मानधन आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करू, त्या लोकांपर्यंत सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तसंच लसी असतील, लहान मुलांना पुरवल्या जाणाऱ्या लसी असतील, ह्या कशा कॅम्पच्या माध्यमातून लहान मुलांपर्यंत पोहोचवल्या जातील, त्यांच्या पा आईवडिलांपर्यंत कशा. सोबत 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 आणखी विषय समा समाजातले जे जे दुर्बल घटक आहेत त्या लोकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोनातून अपंग असतील, विधवा असतील यांना न्यायिक भूमिका देत आपण कुठंतरी महानगरपालिकेचं जे मानधन आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करू, त्या लोकांपर्यंत सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तसंच लसी असतील, लहान मुलांना पुरवल्या जाणाऱ्या लसी असतील, ह्या कशा कॅम्पच्या माध्यमातून लहान मुलांपर्यंत पोहोचवल्या जातील, त्यांच्या आईवडिलांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील, याचा आपण हा पहिला प्रोग्राम असेल.
विरोधक म्हणतात की नेते मंडळी असू दे किंवा जे पुढारी समोर येतात ते फक्त निवडणुकीपुरतेच आपल्यासमोर दिसतात, त्यानंतर जेव्हा निवडणूक होऊन जाते त्यानंतर ते दिसत नाही.
सामान्य माणसाचा संभ्रम हा निश्चितच आहे आणि ते काही फार चुकीचं नाही. सामान्य माणूस असा जो बोलतो ती गोष्ट खरी आहे, परंतु ती गोष्ट प्रत्येकालाच लागू होत नाही. चंदू खेडकर हे नाव म्हटल्याबरोबर लोक आम्हाला आलिंगन देतात आणि अशा प्रकारचं म्हणतात की वारंवार जर पराभूत झाल्यानंतरसुद्धा जर कोणी दिसलं असेल, जे विजयी झाले ते जरी पळाले असतील, मात्र पराभूत झालेला चंदू खेडकर हा नेहमी रस्त्यावर होता, त्यामुळं तेवढा विश्वास आहे आणि चंदू खेडकर पळून जाणार नाही हा या प्रभागातल्या सामान्य जनतेला तेवढा विश्वास आहे.
युवक आणि महिलांसाठी काय खास कराल या प्रभागामध्ये?
युवकांसाठी सर्वात आधी जे नवयुवक आहेत त्यांच्या उद्योगाच्या माध्यमातून, उद्योग उभारण्याच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या त्यांना प्रशिक्षण कसं देण्यात येईल, देता येईल, त्यांना छोटे मोठे उद्योग कसे उभे करून देता येतील, प्रभाग प्रभागात असलेलं अतिक्रमण हे सुस्थितीत करून त्याच्या माध्यमातून रोजगार कसं का उभा करता येईल, वाढत्या शहराचं शहरीकरण होत असताना नवयुवकांना त्यात अभ्यासिकासारखं असेल किंवा त्या विद्यार्थी बाहेरून शहरात येणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना, त्या नवयुवकांना मार्गदर्शन करणे, मार्गदर्शन केंद्र उभे करणे आणि विविध समाजातले पदस्थ असलेले त्या त्या लोकांचे आपण मार्गदर्शन केंद्र उभे करणे, त्यांचं मार्गदर्शन घेणे, त्या विद्यार्थ्यांपर्यंत, त्या नवयुवकांपर्यंत पोहोचणे हा आपला मुख्य उद्देश असेल. आणि महिलांच्या बाबतीत प्रभागातीलच नव्हे, अमरावती शहरातील पूर्ण महिला वर्गांना सुरक्षा कशी सुरक्षित मिळवून देता येईल, असलेली गुन्हेगारी कशी आपल्याला त्यातून त्यावर कसं नियंत्रण मिळवता येईल, ह्या विशेष गोष्टी ज्या आहेत प्राधान्याने आपल्याला करता येतील.
समजा चंदू खेडकर हे पराभूत झाले किंवा विजयी झाले तर पाच वर्ष सक्रिय राहतील का?
निश्चितच आता जो क्रम आहे तो लागलेलाच आहे, कारण आमची दैनंदिनी झाली आहे की समाजात राहणे. रा निवडणुकीचा हा एक पार्ट जर सोडला, हा दहा दिवसाचा जर प्रकार सोडला तर जेवढे लोक आमच्याकडे आहेत आजही आहेत, उद्या आहेत, कालही होते. आम्ही निवडणूक दोन हजार सतराचे लढवायच्या आधीसुद्धा तेवढेच लोक होते, सतरा नंतरसुद्धा होते, फक्त सतरा नंतर लोक वाढले आमच्याकडे येणं. आणि आज जो फ्लो आहे, तत्कालीन राजकीय वातावरण, तत्कालीन राजकीय परिस्थिती आणि लोकांना झालेला संभ्रम आणि या सर्व गोष्टीचा हे म्हणून आमचा पराजय झाला. मात्र आम्ही तत्कालीन परिस्थितीत विजय मानून आम्ही लोकांचे कामं सतत करत राहिलो आणि पराजय विजय हा भाग वेगळा, परंतु आम्ही असं आजच्या स्थितीत असं आहे की आम्ही विजयाचे मानकरी आहोत, कारण लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आज आहे.
बरोबर आहे. जर एका वाक्यात प्रभाग क्रमांक एकच्या जनतेला सांगायचं झालं की तुम्हाला मतदान का करावं, तर त्याबद्दल तुम्ही एका वाक्यात काय सांगाल?
सामान्य माणसाला विश्वास, स्वच्छता आणि आश्वासित कर्तृत्ववान कार्यकर्ता मिळेल.
धन्यवाद, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.